नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी विषय मराठी यामधील कविता क्रमांक तेरा चवदार तळ्याचे पाणी या कवितेचा स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ क्वेश्चन दिलेला आहे, चवदार तळ्याच्या पाण्याने कोणाला नवी शक्ती दिली? याचं उत्तर आहे या प्रकारे, चवदार तळ्याच्या पाण्याने मानवाला नवीन शक्ती दिली. दुसरं आहे आ, चवदार तळ्याच्या पाण्यातील शक्तीमागे कोणाची स्फूर्ती आहे? याचं उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या भीमकाय मूर्तीची चवदार तळ्याच्या पाण्यातील शक्तीमागे स्फूर्ती आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत, चवदार तळ्याच्या पाण्याने कोणाला प्रेरित केले? याचं उत्तर आहे चवदार तळ्याच्या पाण्याने गरीब जनतेला प्रेरित केले. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, थोडक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ दिलेला आहे, अन्यायासाठी लढून असे कवयित्री का म्हणते? याचं उत्तर आहे या प्रकारे, काही कर्मठ लोकांनी चवदार तळ्याचे पाणी वापरण्यास दलित बांधवांना बंदी घातली होती. या अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या जनतेला प्रेरणा दिली, म्हणून अन्यायासाठी लढुनी असे कवयित्री म्हणते. पुढचा प्रश्न आहे आ, आत्मभान कशामुळे जागे होते? याचं उत्तर आहे माणसाला स्वतःचे स्वत्व कळाले पाहिजे, नाहीतर तो जनावरांचे जीवन जगतो. जेव्हा स्वतःचे मी पण कळते तेव्हा आत्मभान जागे होते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. बघा या प्रकारे आपण ह्या रिकाम्या जागा भरलेल्या आहे. दीनांना प्रेरित करायचे, दुसरं मानवतेला स्वीकारायचे, तिसरं अन्यायाविरुद्ध लढायचे आणि चौथं परंपरेला नाकारायचे. या प्रकारच्या ह्या रिकाम्या जागा भरलेल्या आहेत. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक चार, जोड्या जुळवा. या ठिकाणी अ गट आणि ब गट दिलेला आहे. या ठिकाणी आपल्याला योग्य जोड्या जुळवायच्या आहे. बघा अ गटामधील पहिला शब्द आहे भीमकाय, याची योग्य जोडी आहे स्फूर्ती. दुसरं मुक्यास वाणी, तिसरं दीनांना प्रेरणा, चौथं अन्यायाविरुद्ध लढा आणि पाचवं परंपरेला नकार. अशा प्रकारे या योग्य जोड्या आपण जुळवलेल्या आहेत. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक पाच, समानार्थी शब्द लिहा. बघा या ठिकाणी पहिला शब्द आहे पाणी, त्याचा समानार्थी शब्द आहे जल. दुसरं वाणी, त्याचा समानार्थी शब्द आहे भाषा. तिसरं शक्ती, त्याचा समानार्थी शब्द आहे जोर.
पुढचं दीन, त्याचा समानार्थी शब्द आहे गरीब. अशा प्रकारे हे समानार्थी शब्द आपण लिहिलेले आहेत. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक सहा, खालील शब्दांचा वाक्यात उपयोग करा. आता या ठिकाणी काही शब्द दिलेले आहेत, त्याचा आपल्याला वाक्यात उपयोग करायचा आहे. बघा, या प्रकारे आपण वाक्यात उपयोग करून हे शब्द लिहिलेले आहेत. बघा, पहिला शब्द आहे स्फूर्ती. त्याचं वाक्य आहे या प्रकारे, थोर व्यक्तींचे आत्मचरित्र वाचल्यावर स्फूर्ती मिळते. दुसरा शब्द आहे दीन. या प्रकारे वाक्य लिहू शकतो, दीन दुबळ्या व्यक्तींना नेहमी मदत करावी. तिसरा शब्द आहे मानवता. याचं वाक्य आहे मानवता हा खरा धर्म आहे. पुढचा शब्द आहे शक्ती. यासाठी वाक्य आहे देवाने मला संकटावर मात करण्यासाठी शक्ती द्यावी. पुढचा शब्द आहे दिन. यासाठी वाक्य आहे आम्ही शाळेत प्रजासत्ताक दिन साजरा केला. अशा प्रकारे या ठिकाणी या शब्दांचा आपण वाक्यात उपयोग केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात, ता प्रत्यय लावून नवीन शब्द लिहा. या ठिकाणी बघा, ता प्रत्यय लावून आपल्याला नवीन शब्द लिहायचे आहेत. बघा, या प्रकारे आपण लिहू शकतो. पहिला शब्द आहे सुंदर, नवीन शब्द बनला सुंदरता. दुसरा शब्द आहे मधुर, त्याला ता प्रत्यय लावून शब्द बनला मधुरता. तिसरा शब्द आहे नादमय, त्याला ता प्रत्यय लावला शब्द बनला नादमयता. अशा प्रकारे आज आपण कविता क्रमांक तेरा चवदार तळ्याचे पाणी या कवितेचा स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.